ट्रिपल राजयोगामुळे या राशींचे नशिबाचं टाळ उघडणार. बुध, शनि आणि शुक्राच्या कृपेने होईल पैशांचा पाऊस. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलतो. प्रत्येक ग्रहाचा स्वतःचा कालावधी असतो, ज्यानंतर तो त्याचे राशीचक्र किंवा नक्षत्र बदलतो. अशा स्थितीत जेव्हा एक किंवा दुसरा ग्रह दुसऱ्या ग्रहाशी युती निर्माण करतो तेव्हा अनेक प्रकारचे राजयोग तयार होतात. पण यावेळी एक अत्यंत दुर्मिळ राजयोग तयार होत आहे. वास्तविक शनी त्याच्या मूळ त्रिकोणी राशी कुंभ राशीत स्थित आहे. तसेच शुक्र देखील त्याच्या मूळ त्रिकोण राशीत तूळ राशीत आहे आणि बुध सुद्धा त्याच्या मूळ त्रिकोण राशीत कन्या राशीत आहे. अशा स्थितीत तीन ग्रह आपापल्या मूळ त्रिकोण राशीत असल्यामुळे मूळ त्रिकोण राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत काही राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात प्रचंड लाभासह मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. चला जाणून घेऊया मूळ त्रिकोण राजयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शनी, शुक्र आणि बुध त्यांच्या मूळ त्रिकोण राशीत असल्यामुळे त्यांच्या आयुष्यात फक्त आनंदच येणार आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या जोरावर तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कुटुंबासह चांगला वेळ घालवू शकता. तसेच जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर या काळात तुम्ही ते करू शकता. यातून तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्हाला प्रमोशनसह बोनसही मिळू शकतो. भावंडांसह चांगला वेळ घालवू शकाल. तूळ राशी. शुक्र या राशीच्या लग्न घरात स्थित आहे. तेथे मालव्य राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. या लोकांना बरेच आर्थिक फायदे मिळू शकतात. नवीन कल्पना सुचतील ज्याद्वारे तुम्ही काही गोष्टी तुमच्या जीवनाचा भाग बनवू शकता. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे. नवीन प्रकल्प किंवा करारावर स्वाक्षरी होऊ शकते. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. याद्वारे नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो. अविवाहितांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो. यामुळे जीवनात आनंद राहील. कुंभ राशी. या राशीच्या लोकांसाठी मूळ त्रिकोण राशीत शुक्र, बुध आणि शनी असणे फायदेशीर ठरू शकते. शनी लग्न घरात असल्यामुळे या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला संपत्ती आणि संपत्ती मिळू शकते. जीवनात समाधान मिळू शकते. कुटुंब किंवा जोडीदारासह चांगला वेळ घालवू शकाल. व्यवसायात तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. नवीन संधी मिळण्याची अनेक शक्यता आहेत. करिअर क्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर शनी, बुध आणि शुक्र यांच्या प्रभावामुळे तुम्हाला इच्छित नोकरी मिळू शकते.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.